तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
कुंभार गल्ली कैकाडी महाराज मठ येथे पिण्याच्या पाण्याच्या कामाचे प्रतापआण्णा गंगेकर व अक्षय गंगेकर यांच्या शुभहस्ते उद्घाटन. प्रभागातील सर्व नागरिकांच्या सर्व अडचणी सोडवण्यासाठी सदैव कटिबद्ध राहणार, नगरसेवक अक्षय गंगेकर. पंढरपूर शहरातील प्रभाग क्रमांक 1 मधील कुंभार गल्ली कैकाडी महाराज मठ येथे 80 लाख रुपयेच्या पाण्याच्या पाईपलाईनच्या कामाचे उद्घाटन लोकप्रिय नगरसेवक श्री प्रताप अण्णा गंगेकर, नगरसेवक श्री शंकर काका पवार, शिवशंकर मेडिकल मालक श्री राहुलजी जाधव सर, डॉ समाधानजी माने, श्री जनार्दन मामा शेटे, समाजसेवक श्री नागेश जाधव यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित नगरसेवक श्री अक्षय प्रताप गंगेकर, श्री सूरजभाऊ गंगेकर, श्री अनिल तोनसेकर, श्री दिनेश गंगेकर, श्री अजित फाळके, श्री राहुल भिंगारे, श्री राहुल मेत्रे, श्री पिंटू धोत्रे, श्री अजय मेत्रे, श्री नरेश पिंगळे, श्री मोहन सुतार, श्री नागेश सोमवंशी, श्री विवेक वेदपाठक, श्री ओंकार टमटम, श्री अमर शेटे, श्री अजय भोसले, श्री ओंकार वाघमारे व प्रभागातील सर्व नागरिक उपस्थित होते. या पाईपलाईनच्या कामासाठी नगरसेविका सौ राजश्रीताई प्रताप गंगेकर, नगरसेवक श्री अक्षय प्रताप गंगेकर यांनी वेळोवेळी प्रयत्न करून हे काम मंजूर करून आणले. या कामामुळे कुंभार गल्ली कैकाडी महाराज मठ येथील नागरिकांची पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटणार आहे.
या ठिकाणी कुंभार गल्ली येथे गेले जवळजवळ 20-25 वर्ष झालं पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न त्या ठिकाणी गंभीर होता. जवळजवळ मागच्या एक 2-3 वर्षापूर्वी जवळजवळ मी 60-65 लाख रुपयाची पाईपलाईन सुद्धा त्या ठिकाणी केलेली आहे. मोठ्या पद्धतीची पाईपलाईन आहे त्या ठिकाणी आणि आता जवळजवळ बऱ्यापैकी लोकांना पाणी येतं आहे. आणि रस्त्याचा जर विषय झाला तर गेले 20-25 वर्ष झालं बरेच लोकप्रतिनिधी होऊन गेले, पण त्यांना काय तिथे रस्ते वगैरे काय करता आले नाहीत. पण माझ्या प्रयत्न, माझ्या ह्यातनं मी जवळजवळ एक कोटी 1.5 कोटी रुपये त्या ठिकाणी रस्ते आपण त्या ठिकाणी केलेले आहेत. आणि अजूनसुद्धा आता ही जी पाईपलाईन आहे, ह्या पाईपलाईनमुळे तर जवळजवळ 99% पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी संपणार आहे आणि भविष्यातसुद्धा अजून चांगली कामं त्या ठिकाणी होतील अशी मी आपल्याला घोषणा देतो.